मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागातील कर्तव्यतत्पर शिक्षक कैलास भवन पवार यांचा सेवानिवृत्ती सोहळा थाटामाटात संपन्न. बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग फ उत्तर मधील प्रतीक्षानगर मनपा मराठी शाळा क्रमांक दोन मधील कैलास भवन पवार हे शिक्षक म्हणून अठ्ठावीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून नियत वयोमानाने सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्ताने प्रतीक्षानगर मनपा मराठी शाळा क्रमांक दोन येथे सदिच्छा समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात सत्कारमूर्ती कैलास भवन पवार यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी शैक्षणिक क्षेत्रातील पदाधिकारी उपस्थित होते. ह्या सेवापूर्ती सत्कार सोहळ्याचे अध्यक्षस्थान श्री किसन पावडे, शाळा फ उत्तर प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. तर प्रमुख अतिथी म्हणून माजी शिक्षण अधिकारी राजू तडवी, उपशिक्षण अधिकारी अजय वाणी, उपशिक्षण अधिकारी कीर्तिवर्धन किरत कुडवे, उपशिक्षण अधिकारी ममता राव, अधीक्षक किसन केंकरे, अधीक्षक छाया साळवे, अधीक्षक लक्ष्मण गोसावी, B O Mohini Kawale, B O Pooja Patil, B O Q M Tadvi, तसेच प्रतीक्षानगर शाळेच्या मुख्याध्यापिका सुजाता वळवी, सर्व शिक्षक तसेच सर्व शिक्षक शिक्षिका व सहकारी वर्ग तानाजी थळे, काशीनाथ खाडे, आसावरी कारंडे, संगीता पांचाळ, लता पोळ, वंदना सावंत, माधवी पोकळे तसेच शाळेतील सर्व सहकारी या सर्व शैक्षणिक स्तरावरील प्रतिष्ठित व्यक्तींनी तसेच कुटुंबातील हेमराज दळवी, गोरक्ष चौधरी, विनोद राऊत, रमेश चौधरी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सर्व नातेवाईक, मित्रपरिवारातील व्यक्तींनी सत्कारमूर्ती कैलास भवन पवार यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.